शाहू महाराज यांचा लोकसभेला फॉर्म भरताना जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांनी केले शक्तिप्रदर्शन. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे व महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू महाराज यांचा अर्ज भरण्यासाठी अकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघातून गाड्यांच्या ताफ्यासह, हलगीच्या ठेक्यासह शेकडो कार्यकर्ते घेऊन मोठ्या संख्येने माननीय जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांनी वाजत गाजत हलगीचा कडकडाट व घोषणाबाजी करून परिसर कार्यकर्त्यांनी दणाणून सोडला. दसरा चौकामध्ये आगमन झाले. यावेळी आगमनावेळी मालोजीराजे यांची भेट घेऊन सर्व कार्यकर्त्यांच्या मतदारसंघातील ओळखी करून दिल्या. सर्व कार्यकर्त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित माननीय सरपंच मदनदादा पाटील, माननीय सरपंच अनिलदादा हळदकर, माननीय सरपंच संदीप पाटील, डेप्युटी सरपंच सुरेंद्र धोंगडे, युवक नेते राजेंद्र इंगळे, आरवी सर, सरपंच पांडुरंग मोरजकर, माननीय सरपंच शामराव मोहिते, सरपंच धनाजी पाटील, उत्तम चोडणकर, सरपंच संतोष कांबळे, रामचंद्र देसाई, माननीय सरपंच YB Patil, Eknath Asbe, Dilip Patil, Sandeep Dalvi, मुख्याध्यापक महादेव मोरजकर, दीपक पोलेकर, युवराज सावंत, माननीय सरपंच सुरेश नाईक, डेप्युटी सरपंच भैरवजी कुंभार, DG Jadhav sir, Ranjit Patil, Aniket Desai, Satish Lohar, Abhijit Korane, Pappu Mohite, Bhikaji Kamble, माननीय सरपंच आनंद सोहाने, विनायक इंदुलकर, भाऊसो पाटील, रंगराव देसाई, सदाशिव हळदकर, विनायक खाडे, रोहित राजिगरे शेकडो कार्यकर्त्यांसह ग्रामक मोठ्या उपस्थितीने उपस्थित होते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.